नमस्कार मित्रांनो, आज चौदा सप्टेंबर खडकपूर्णा धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. खडकपूर्णा धरणामध्ये किती पाणीसाठा आहे तसेच किती क्युसेक्सने धरणामध्ये पाणी जमा होत आहे हे देखील पाहूयात. त्याआधी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. खडकपूर्णा धरणाची आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार खडकपूर्णा धरणाची आजची पाणी पातळी पाचशे वीस पॉईंट छत्तीस मीटर इतकी झालेली आहे. खडकपूर्णा धरणाचा संकल्पित उपयुक्त पाणीसाठा हा त्र्याण्णव पॉईंट चाळीस दशलक्ष घनमीटर इतका असून आजचा एकूण पाणीसाठा हा एकोणनव्वद पॉईंट चौतीस दशलक्ष घनमीटर इतका आहे. सद्यस्थितीला खडकपूर्णा धरण हे पंच्याण्णव पॉईंट पासष्ट टक्के इतके भरलेले आहे. पूर्ण धरणाचे दोन गेट चाळीस सेंटीमीटरने उघडण्यात आले असून चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास क्युसेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. पूर्ण धरणाचे अपडेट पाहण्यासाठी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील.